मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहू आपण येवल्यातून. येवल्यात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपीस वीस वर्षाची शिक्षा व आर्थिक दंड ठोठावण्यात आला. येवला तालुक्यातील राजापूर येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. यात पोलिसांनी नराधम आरोपी योगेश पंढरीनाथ घुगे यास अटक केली. दरम्यान दोन वर्ष चाललेल्या या खटल्यानंतर येवला जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश एम आय लोकवानी यांनी पोस्को व बलात्कार प्रकरणातील आरोपीला वीस वर्षाची शिक्षा व तीस हजारांचा दंड ठोठावला असून या निकालासंदर्भात पीडितेच्या वतीनं सरकारी पक्षाचे वकील सुनील सोरदे व गणेश बोरसे यांनी बाजू मांडली होती. या निकालामुळे न्यायपालिकेवरचा विश्वास आता दृढ होणार असल्याचं मत नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.